Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
पार्थ पवारांच्या कंपनी संदर्भात ज्यावेळी मुंढव्यात जमिनीचा घोटाळा झाला आहे असं समोर आलं, त्यावेळी या भूखंडाच्या प्रकरणात एका तहसीलदाराचं निलंबन झालं. आता त्या नवलेंचं निलंबन झालं, पण निलंबनाचा आदेश वाचल्यानंतर कळलं की अरे हे निलंबन त्या नाही तर बोपोडीच्या जवळ आणखी एक ॲग्रीच्या संदर्भातली लँड आहे आणि त्या प्रकरणात अनियमितता दाखवली. 1930चा एक फेरफार होता, तो ऐनवेळी बदलला, त्याला चॅलेंज केला आणि या सगळ्यामुळे त्यांचं निलंबन होतंय दाखवलं. पण महत्त्वाची गोष्ट त्यावेळी घडली ज्यावेळी या सगळ्या प्रकरणामध्ये पुण्याच्या खडकमाळा पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल झाली आणि FIRमध्ये 9 नावं आली. 9मधली 3 नावं अत्यंत इंटरेस्टिंग आहेत. ही क्रोनॉलॉजी नीट ऐकून घ्या. पहिलं नाव याच्यातलं आहे दिग्विजय पाटील, जे या ॲमेडिया कंपनीमध्ये पार्थ पवारांचे पार्टनर आहेत, त्यांचे बंधू पण आहेत आणि 1% शेअर होल्डर आहेत, ज्यांच्या नावाने सेल डीड झाली होती. दुसरं नाव या सगळ्यामध्ये होतं ते म्हणजे शीतल, जी शीतल तिच्या कंपनी थ्रू लँडची सगळी पॉवर ऑफ अटर्नी करत होती आणि ती ॲमेडिया कंपनीला विकत होती. आणि तिसरं नाव होतं ते या सगळ्यामध्ये हेमंत गावंडे. हे नाव ह्या व्हिडिओत वारंवार येईल यासाठी की आज ज्यावेळी एकनाथ खडसे यांनी या नावाचा घेऊन आरोप केला, ते म्हणाले की पुण्याच्या जवळ आणखी बोपोडीपासून पुढे आलं की आणखी एक लँड आहे, त्या जमिनीचं प्रकरण दाबायचं म्हणून मला भूखंडाच्या प्रकरणात म्हणजे भोसरीच्या प्रकरणात माझ्या जावयाला अडकवलं गेलं आणि माझा राजीनामा करून घेतला गेला. तर अशी एक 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 सगळ्या गोष्टी आहेत. पण एकनाथ खडसेंनी ज्या जमिनीचा उल्लेख केला, ज्या जमिनीवरून, ज्या लँड लिटिगेशनवरून नवलेंचं ह्यामध्ये निलंबन झालं आणि त्या प्रकरणातल्या 9 नावांमध्ये उरलेल्या 3 नावांमधले दोघंजणं म्हणजे शीतल आणि त्यानंतर दिग्विजय पाटील हे FIRमध्ये कॉमन असताना नक्की या जागेवरती आहे काय, काय नाही काय नाही म्हणून बघायला मी इथे पोहोचलो. पुण्यापासून तुम्ही पुढे नाशिक रोडच्या जिथं लागतं, म्हणजे पुण्याचं नवीन जे आता इथे ST stand करण्यात आलं आहे तिथून आणखी थोडं पुढे आलं की ही सगळा मोठा प्लॉट लागतो. वेगवेगळे सर्वे नंबर तिथे 62, 58, 59 असे वेगवेगळे रस्त्याच्या पलीकडे अलीकडे सर्वे नंबर आहेत. आणि इथे ब्रिटिशांच्या काळांपासून गायींचं संवर्धन केंद्र आहे, जे संवर्धन केंद्र एकेका इथे 5-1 हजार गायी होत्या असं म्हणतात. तर तिथपासून ते आत्तापर्यंत जे राहुरी कृषी विद्यापीठ आहे त्यांच्या अंतर्गत पुणे कृषी विद्यापीठ आणि त्यांचं जे ॲनिमल हजबंडरी आहे इथे की गायींचं संवर्धन, त्यांच्या ब्रिडिंग, ते क्रॉस ब्रिडिंग असे वेगवेगळे सगळे इथे उपक्रम राबवले जातात. नंतर पशुसंवर्धनासंदर्भात एक्सपेरिमेंट्स होतात. त्या प्लॉटवर मी पोहोचलो आहे. तुम्हाला माझ्या आजूबाजूला सगळ्या वेगवेगळ्या जातींच्या गायी दिसतील. ह्या राठी आहेत, पलीकडे आणखी पुंगनूर नावाच्या गायी आहेत, इकडे आणखी पुढे गेलं की गीर गायी आहेत आणि त्यांचं सगळं संवर्धनाचा संपूर्ण प्लॉट आहे. पण याच्यातल्या ज्या कृषी विद्यापीठाच्या मालकीच्या जागा आहेत त्याच्यावरच्या एका प्लॉटमधल्या जवळपास 13 एकराचं लिटिगेशन आहे. या सगळ्या संदर्भामध्ये त्यावेळीचे तहसीलदार जे होते त्यांनी हा संपूर्ण निर्णय फिरवला आणि मग हे एक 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 लिंक सगळी पुढे लागत गेली आणि मग त्यानंतर काही गोष्टी समोर आल्या. त्या काय त्या समजून घेण्यासाठी माझ्यासोबत सरकारी वकील आहेत या ठिकाणी, जे इतके दिवस या सगळ्याचा केस लढतायत, त्यामध्ये ते सगळे होते. आणि अमेडिया कंपनीचा दुसऱ्या भूखंडात पण कसा संबंध आहे, फक्त इतकंच नाही तर याच्याशिवाय parth pawar यांचा इथे रोल होता की नव्हता, त्यांचे पार्टनर जे आहेत त्यांच्या कंपनीचं इथे नाव आलंय, कारण FIRमध्ये दिग्विजय पाटील आणि समोर अमेडिया कंपनी अशा दोन्ही गोष्टींचा थेट उल्लेख करण्यात आलाय. अशा सगळ्या एक एक लिंक आपण लावत जाऊ आणि मग या सगळ्यामधल्या व्यक्तीचा उल्लेख जो मी केला होता, जो आजही एकनाथ खडसेंनी केला ज्यावेळी ते महसूल मंत्री होते त्यावेळी त्यांना कसं लटकवण्यात आलं या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवण्यात आलं असं आपण म्हणू, ज्या गावंडेचा, त्या गावंडेने सुद्धा याच्यावरती सगळा हक्क सांगितला होता आणि त्याच्यावरून सगळं प्रकरण सुरू झालं. आणि गावंडे इंटरेस्टिंगली कोण आहे बघा, त्याच्यावरती कंप्लेंट वगैरे सगळं दाखल आहेत हे ठीक आहे, पण भोसरीच्या भूखंड प्रकरणामध्ये जो व्हिसल ब्लोअर म्हणून व्यक्ती होता ज्याने सगळं बाहेर काढलं, that is Gawande. Sir नमस्कार, पायगुडे सर माझ्यासोबत खूप खूप स्वागत. सगळ्यात आधी मला गोष्ट क्लिअर कराल की एक्झॅक्टली ह्या जागेचं प्रकरण आहे काय, कारण आता वेगवेगळ्या FIR तर दाखल झालेल्या दिसत आहेत.
नाही, पहिल्यांदा जे FIR आहे ज्या दाखल झाल्या त्याची माहिती ही आमच्याकडे माझ्याकडे ऐकीव आहे. कुठल्याही FIRची अधिकृत प्रत आजतागायत मी पाहिलेली नाही. दुसरा मुद्दा आहे की काही पेपर्समध्ये असं येतं की 9 जणांच्या विरुद्ध FIR आहे, पण आजच्या काही पेपर्समध्ये आले फक्त 7 जणांची नावं आहेत आणि 2 लोकांची नावं त्या दुसऱ्या प्रकरणातली कोरेगाव पार्कच्या आणि ह्या प्रकरणात कॉमन आहे असं सांगितलं जातं.
एक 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 फक्त याच्यामध्ये की FIR copy माझ्याकडे आहे, तर त्यामध्ये 9 नावं ही क्लिअर आहेत. मला आता फक्त हा एक्झॅक्टली हा काय म्हणजे हा भूखंड याचा घोटाळा आणि त्यानंतर पुढे नक्की कशा पद्धतीने मला सांगाल.
मी तुमचं घेऊन नाही, हा 1883 साली महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पूना कन्स्ट्रक्शन कंपनीने ही जमीन तत्कालीन ब्रिटिश गव्हर्नमेंटला रजिस्टर दस्ताने दिली. त्याच्यानंतर ही रिसर्चसाठी जमीन देण्यात आली. 1907ला विद्यापीठ अस्तित्वात आलं, त्यावेळी ते विद्यापीठाला हस्तांतरित झाली. 1930ला त्या 1883च्या दस्ताची एंट्री 600 नंबरच्या फेरफारणी झाली, पण त्याचा अंमल देताना तत्कालीन सातबाराचा जो उतारा होता त्याच्यामध्ये इतर हक्क राईटला नव्हता, तर एका खाली होता, त्यामुळे ते इतर हक्कात लागायचं जे नाव होतं 122 रुपये पेमेंटचं वगैरे, ते नाव नंतर सातबारा बदलण्यात कब्जेदारसाठी आल्यासारखं झालं. त्याच्यानंतर 1952 साली the personal Inam abolition act आला, त्याच्याप्रमाणे पर्सनल इनाम ॲबॉलिश झालं.
तर 1940पर्यंत इथे विध्वंस लोकांची नावं होती सरकारच्या नावाबरोबर. ती 1900 हे वैद्य म्हणून नाव होती. त्याच्यानंतर 1940ला विध्वंस म्हणून नाव आलं. त्यानंतर 1952ला हा कायदा आल्यानंतर गव्हर्नमेंटनी 122 रुपये देण्याचं बंद केलं, कारण ते बंधन राहिलं नाही. आणि 1976ला अर्बन लँड सेलिंग ॲक्ट आला. त्याच्यानंतर कोणी गव्हर्नमेंटचा इथे ताबा होता. 1952ला ज्या ह्यांच्यामध्ये कोणी प्रायव्हेट माणसाचं नाव नव्हतं, त्यामुळे ही पर्सनल इनामदारांचा काही संबंध उरला नव्हता. पण ते 1976चा कायदा जेव्हा रद्द झाला, अर्बन लँड सेलिंग ॲक्ट, त्याच्यानंतर ह्या काही लोकांनी अचानक 40-50 वर्षानंतर क्लेम केला आणि त्यांची नावं सातबारात कब्जेदार सदरी होती, त्यामुळे त्यांनी वारस नोंदी करून घेतल्या.
पण मला विचारायचं आहे की मधल्या काळात असं झालं होतं की सातबाऱ्यावरून डायरेक्ट काही गोष्टी म्हणजे लँडच हटवण्यात आलेली होती, तर ते काय एक्झॅक्टली झालं?
हां,
तिथून आणखी डिस्प्यूट वाढला आहे सगळ्यातला.
आता त्याच्या सातबारामध्ये याच्यामध्ये खाजगी व्यक्तींची नावं असल्यामुळे त्याला खाजगी लँड ट्रीट केली गेली आणि टाउन प्लॅनिंग स्कीम झाल्यानंतर ह्याला फायनल प्लॉट नंबर पडला, तो बहुतेक 14 नंबरचा आहे.
बरं.
आणि त्याच्यानंतर 1965ला PMPLसाठी त्याचं 13 एकरपैकी 8 एकरचं रिझर्वेशन झालं. मग ते 8 एकरचं जे रिझर्वेशन आहे त्या रिझर्वेशनसाठी एक नकाशा तयार केला गेला 2010 साली. तो प्रत्यक्षात जागेवर कसली मोजणी वगैरे काही झाली नव्हती. आणि मग त्या नकाशाच्या आधारे 2010 साली तहसीलदारांकडून एका सातबाराचे 2 सातबारा बनवण्यासाठी अर्ज करण्यात आला. ते एक पानाची ऑर्डर एका दिवसात पास झाली. आणि मग सातबारात इफेक्ट देताना 8 एकरच्या सातबारामधून फक्त खाजगी व्यक्तींची नावं ठेवली गेली आणि ॲग्रिकल्चर कॉलेजचं डेअरीचं नाव वगळण्यात आलं.
वगळण्यात आलं.
आणि मग तो सातबारा वापरून 2010ला खरेदीगत करण्यात आलं. आणि मग तो 2010ला खरेदीगत करण्यात आलं.
2010ला खरेदी खत केलं
2013ला मग तो खरेदीगताचे फेरफार वगैरे सगळं रद्द होऊन आमचं नाव 2013पासून तिथे लागलं.
लागलं. मला सांगा, गावंडेंच्या प्रकरणात एंट्री कशी झाली?
गावंड्यांची ही एंट्री साधारणतः रेकॉर्डप्रमाणे 2009ला झाली आहे. त्यांनी पहिली पॉवर ऑफ अटर्नी केली आणि काही अनरजिस्टर्ड व्यवहार त्यांचा असावा. ती पॉवर ऑफ अटर्नी 2009 ते 2010पर्यंतच होती. त्याच्यानंतर ती ऑटोमॅटिक कालमर्यादेने रद्द झाली आणि 2010ला त्यांनी 8 एकरचं खरेदीगत केलं आणि 13 एकरची पॉवर ऑफ अटर्नी केली जी.
म्हणजे खरेदी खत 8 एकरच केलं, पण पॉवर फॅक्टरीने 13ची करून घेतली.
आणि त्याच्यावर 13ची घेतली.
हा.
5 एकरवरती कुठलीही स्टॅम्प ड्युटी वगैरे भरलेली नाही. आणि आता त्या 2010 नंतर आज तगायत ती पॉवर ऑफ अटर्नी वापरतायत आणि त्याच्या आधारे आता उरलेले 5 एकर गिळंकृत करायचा प्रयत्न चालला आहे.
बरं. पण मग आता तिथे कंटेनर आणून टाकलेलं दिसतं एका ठिकाणी, त्यांचा मग तो काय ताबा घ्यायचा प्रयत्न आहे. आणि मध्ये कळलं की बाउन्सर्स वगैरे पण आणले होते सगळे.
हां, त्यावेळी हो, त्यांनी तो तिथे घुसखोरीचा प्रयत्न केला आणि कंटेनर जेवढा आहे तेवढे त्यांची घुसखोरी 2022 सालापासून मार्चपासून आज तगायत आहे.
हा.
पोलिसांना आम्ही तक्रार केलेली आहे, तर ॲक्च्युली तिथे पाहिजे तसा रिस्पॉन्स पोलिसांचा आम्हाला आज तगायत मिळाला नाही.
रिस्पॉन्स नाही मिळाला?
नाही.
बाउन्सर्स होते तिथे उभे?
हां, ते जे बाउन्सर वगैरे होते ते त्यावेळी गेले, पण त्याच्यानंतर आता रेग्युलरली त्यांचे 4-5 सिक्युरिटी गार्ड वगैरे तिथे येत आहेत. आणि आता ही तहसीलदार येवलेंची ऑर्डर झाल्यानंतर तिथे परत टॉयलेट ब्लॉक्स वगैरे आणायचा त्यांनी प्रयत्न केला. आणि हे सातत्याने प्रयोग आमच्याबरोबर घडत होते. आमचे काही कर्मचारी तिथे राहत होते, त्यांना धमकवलं, लालच दिली, परत लाईट मीटर घ्यायचा प्रयत्न केला, पाणी घ्यायचा प्रयत्न केला. प्रत्येक वेळी साधारणतः 5 ते 6 वेळा आम्ही पोलिसांना तक्रार अर्ज दिले आहेत. जुजबी मदत आम्हाला झाली, पण गंभीर गुन्हा हस्तगत कुठलाही दाखल झाला नाही. जो आमचं मत आहे की 353चा गुन्हा त्यावेळी दाखल व्हायला पाहिजे होता, कारण महाराष्ट्र सुरक्षा बलाचे दल हे लोकसेवक आहेत आणि त्यांना धमकावून जागेमध्ये घुसखोरी केलेली आहे. तर तो आज तागायत गुन्हा दाखल झालेला नाही आणि आम्ही आता त्याची दाद मागणार आहे.
दाखल झालं. ओके. पण मग तहसीलदारांचं तर निलंबन झालेलं दिसतंय या सगळ्या प्रकरणामध्ये. पण असं असताना जी शीतल याच्यामध्ये होती की तिची कंपनीची मधल्या काळात इथे एंट्री झाली, त्यांनी पॉवर ऑफ अटर्नी वगैरे केल्या होत्या की काही वेगळ्या गोष्टी झाल्या होत्या?
ही शीतल आणि कोणी दुसरे लोक आहेत, ती जी तहसीलदार साहेबांसमोर केस चालली त्याच्यामध्ये त्यांचे कुठलेही दस्ता आमच्यासमोर आलेले नाहीत.
हां. ओके.
त्याच्यानंतर आम्ही सर्च घेतला तर आज तागायत पब्लिक डोमेनमध्ये त्यांचे कुठलेही दस्त दिसत नाहीत.
बरं.
तर त्यामुळे आत्ता जी FIR आहे त्याची ऑथेंटिक कॉपी मी जोपर्यंत पाहत नाही तोपर्यंत त्याच्यावर अधिकारिकरित्या भाष्य करणं मला शक्य नाही.
पण हां.
पण जो आमचा अनुभव आहे त्याच्याप्रमाणे आम्हाला तरी ते कुठे समोर दिसलेले नाही.
ओके. पण मग याच्यामध्ये एक विजन नावाची कंपनी आली, ती गावंडेंशी निगडीत होती.
हां, ती विजन प्रॉपर्टीज हे गावंड्याशी निगडीत आहे.
म्हणजे आता विजन आणि विध्वंस हे जे दोन आहेत हे याच्यावरती ताबा घेण्याचा प्रयत्न करत इतके दिवस करतायत.
हां, आतापर्यंत ते त्यांनी ताबा घ्यायचा प्रयत्न केला, पण त्याला आम्ही सक्त आमच्या कर्मचाऱ्यांनी विरोध केलेला आहे.
ओके. आणि मग आज तुम्हाला माहित नाही, तुम्ही एकनाथ खडसे जे काय म्हणाल ते गोष्टी तुम्ही ऐकल्यात की नाही? ओके, ऐकल्यात. सो काय एक्झॅक्टली ती गोष्ट?
आता बेसिकली 2015 साली हा प्रकरण जे होतं त्याचा 20 कोटी रुपयाचा अवॉर्ड पास झाला लँड ॲक्विजिशनसाठी 1894च्या कायद्याप्रमाणे. त्याच्यानंतर 2014ला नवीन कायदा आला. मग त्या नवीन कायद्याप्रमाणे ते 20 कोटीच्या जागी त्यांनी 110 कोटी वाढून मागितले. त्याच्यानंतर मग कॉर्पोरेशनकडे त्याला द्यायला पैसे नव्हते म्हणून त्यांनी मग 400 कोटीचा TDR मागितला आणि आम्ही 6 एप्रिलला त्यांचे सातबारा रद्द केले. 5 एप्रिलला TDRचा फॉर्म आतमध्ये ब्लँक फाईल झाला आणि तो TDR घेण्याचा प्रयत्न झाला आणि कॉर्पोरेशन त्याच्यावर TDRवरच्या प्रकरणावर काही कारवाई करत नाही म्हणून हायकोर्टामध्ये ते गेले. त्या रिट पिटिशनचा नंबर आहे रिट पिटिशन 3048 of 2015 आणि ती रिट पिटिशन शेवटी आम्ही इंटरव्हेन्शन केलं, हायकोर्टाने आमचा बाजू ऐकली आणि मग त्यांना ती रिट पिटिशन काढून घ्यायला लागली. म्हणजे आतापर्यंत पब्लिकचा पैसे साधारणतः 110 कोटी आणि 400 कोटीचा TDR एवढा याच्यातून अपार करायचा प्रयत्न झाला. 13 एकरपैकी फक्त 5 एकर, हे 8 एकरचा आणि 5 एकर उर्वरित जागा ही मिरॅक्युलसली रेसिडेन्शियल झोनमध्ये आहे, जी आत्ताचे पॉवर ऑफ, हां, मिरॅक्युलस गव्हर्नमेंटची जागा ते रेसिडेन्शियल झोनमध्ये आणण्याचा काही संबंध नाही.
बरं. मिरेक्युलसली.
<laughs>
<laughs> इंटरेस्टिंग आहे. तुम्ही कॉर्पोरेशनचा उल्लेख केला म्हणून मी म्हणतोय, म्हणजे पुणे महानगरपालिका सिटी इंजिनियरचं मधलं काय त्याच्यामध्ये काही रोल दिसलाय तुम्हाला? म्हणजे प्रशांत वाघमारे माझ्या
2015 साली RC number 28 of 2015 Shivajinagar police स्टेशनला नोंदवला आणि त्याच्यामध्ये सिटी इंजिनियर आणि तत्कालीन विधी सल्लागार मंजुषा इदाते वगैरे हे यांनी आरोपी म्हणून त्यांना नेमलं होतं.
बरं.
हायकोर्टाने नंतर फक्त हेमंत गवंडेच्या केसमध्ये ह्या प्रकरणाचं अन्वेषण करू नये असा आदेश पारित केला. तर त्या प्रकरणाचं नाही, त्यांनी सांगितलं FIRवरती अन्वेषण करू नका आणि त्याचा गैरफायदा मग बाकीच्या लोकांना झाला.
हायकोर्टने सांगितलं की गावंडींचं नका करू. बरं.
तर गेले आता 2017 पासून 8 वर्ष त्या प्रकरणाचं कुठेही अन्वेषण नाही आहे आणि जे आरोपी म्हणून त्याच प्रॉपर्टीच्या बाबतीत 2015 साली आहेत ते आत्ता परत निर्धास्तपणे दुसरा गुन्हा करतात.
हां.
म्हणजे आता असं झालं की एखाद्या आरोपीला जर प्रोटेक्शन दिलं कुठल्याही कोर्टाने तर पहिली शर्त असते की तुम्ही तिथं जाऊन परत काय करायचं नाही. आणि आता हे अशा पद्धतीने सरकारी अधिकाऱ्यांना हाताला धरून गव्हर्नमेंटच्या लँडचे हजारो कोटीचे लँड आहे आणि त्याचं हे लोक काही कशा पद्धतीने ऑर्डर पास करतात आणि ते पास करण्यासाठी जी पॉवर ऑफ अटर्नी वापरली जाते ती पॉवर ऑफ अटर्नी पण स्टॅम्प ड्युटी बुडवून अस्तित्वात आणल्यात आणि पॉवर ऑफ अटर्नीज किती आहेत, त्यांचा पैशाचा व्यवहार किती आहे हे समजत नाही, काहीच समजत नाही.
हां. हां. समजतच नाही.
कारण काय पहिली पॉवर ऑफ अटर्नी जी 2009 साली आली त्याच्यात पैशाचा उल्लेख नाही आणि खरेदीखत जे केलेलं आहे त्याच्यामध्ये जे काही पैसे दिले दिले नाही दिले ते फक्त विधाऊन सांगू शकतील.
हां. अरे बापरे. पण मग हां. बरं बरं बरं. एक हां.
आणि पॉवर ऑफ अटर्नी जी आहे 2009ची त्याच्यामध्ये पॉवर ऑफ अटर्नी रजिस्टर दस्तामध्ये लिहिले की हे ॲग्रिकल्चरच्या ताब्यात आहे आणि कोर्टामध्ये सांगतात ते आमच्या ताब्यात आहे.
बरं. मला विचारायचं आहे तू आता एक ह्यालाच मुद्दा पुढे नेऊन वाघमारेंच्या सगळ्यामधली भूमिका संशयास्पद दिसते या सगळ्यामधून तुम्हाला?
नाही, सर्वात महत्त्वाचं आहे की जर
मधल्या काय त्यांनी बहुतेक केस पण केली होती, काहीतरी झालं.
नाही, सगळ्यात असं झालं याच्यामध्ये की हे तपास शिवाजीनगर पोलीस स्टेशनकडून काढून आर्थिक गुन्हे शाखेकडे गेला. आर्थिक गुन्हे शाखा जी होती त्या शाखेचे अन्वेषण अधिकारी होते राजेंद्र पुराणिक आणि राजेंद्र पुराणिक हे त्याचा ॲग्रेसिव्हली तपास करत होते.
बरं.
त्या तपासाच्या दरम्यान वाघमारे हे जे आरोपी होते ते आणि तत्कालीन जॉईंट CP म्हणजे पुराणिकांचे सिनियर रामानंद साहेब, सिटी इंजिनियर आणि तत्कालीन जॉईंट CP Ramanand साहेब ह्या दोघांनी त्या पुराणिकांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आणि त्यांच्याकडून तो तपास काढून घेतला.
वाघमारे म्हणजे सिटी इंजिनियर. हां. अरे बापरे. म्हणजे आयोवरती गुन्हा दाखल करून घेतला.
आयोवरती गुन्हा दाखल झाला, तपास काढून घेतला.
इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आयो म्हणजे. हां.
हो, आणि त्यांना तपास काढून घेतला.
सगळं इंटरेस्टिंग आहे प्रकरण. मी सुरुवातीला तुम्हाला काहीतरी लिंक्स सांगितल्या होत्या सगळ्या प्रकरणातल्या, त्या काय आहेत ह्या परत एकदा सांगण्याचं कारण आहे की ती घटनाक्रम समजली, ती क्रोनॉलॉजी समजली की एक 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 गोष्टी यातल्या सगळ्या स्पष्ट होतील. मुद्दा काय होता बघा, मूळ मुद्दा हा होता की तिकडचं भूखंड प्रकरण कुठलं, मुंडव्यामधलं, जे आता व्यवहार आम्ही रिव्हर्स करतोय वगैरे वगैरे काहीतरी अजित पवार या सगळ्या संदर्भात म्हणाले. पण ज्या शीतलने या सगळ्या पूर्ण प्रकरणामध्ये पॉवर ऑफ अटर्नी केलेली होती, तिचं या प्रकरणामध्ये सुद्धा इथे सुद्धा अशाच पद्धतीच्या काही गोष्टी झालेल्या असतील असा पोलिसांना संशय, म्हणून त्या दुसऱ्या FIRमध्ये सुद्धा नाव नोंदवण्यात आलं. त्याहून पुढे जाऊन पार्थ पवारांचे पार्टनर म्हणजे दिग्विजय पाटील, ते अमेडिया कंपनी, या सगळ्यांना यामध्ये FIRमध्ये नावं त्यांची ॲड झाली आहेत आरोपी म्हणून. आणि त्यामुळे परत एकदा असा एक सरकारी भूखंड तो सुद्धा ट्रान्सफर करून जो त्यातला काही भाग सर्वेस काही लिटिगेशनमध्ये त्याच्यातून कोर्टात केसेस चालू आहेत, असं सगळं सुरू असताना हे सगळं गिळंकृत करण्याचा प्रयत्न झाला का, यातून हा प्रश्न उपस्थित होतो. आणि त्याची लिंक कुठे जोडली गेली तर आज खडसेंनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यामुळे त्यांनी हेमंत गावंडेचं नाव घेतलं, कारण या लिटिगेशनमध्ये विध्वंस आणि गावंडेंची विजन कंपनी हे दोघं जण आहेत जे सरकारच्या विरोधात या सगळ्या गोष्टी करतायत. आणि इंटरेस्टिंगली शहराचे सिटी इंजिनियर वाघमारे, प्रशांत वाघमारे यांनी IO investigation ऑफिसरवरतीच कंप्लेंट टाकून दिली आणि जॉईंट कमिशनरवरतीच या सगळ्या प्रकरणात आरोप लावून ते मोकळे सुद्धा झाले. आता एक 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 डॉट सोडल्यानंतर साधारण ही प्रकरणं कुठे कुठपर्यंत आणि ह्याची मुळं कुठे आहेत हे फार बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मी बघू आता येणाऱ्या काळात नक्की काय होतं काय नाही. धन्यवाद वकील साहेब तुमचे सुद्धा. ते बऱ्याच वर्षांपासून हे केस लढतात, बहुतेक तुम्ही फीजही घेत नाही सरकारकडून, कळलं मला.
नाही, गव्हर्नमेंटचा मी प्रायव्हेट आहे आणि स्पेशल काउन्सिल म्हणून गव्हर्नमेंटचं केस लढणं मान असतो. आमच्या प्रोसेसमध्ये जो मान फार कमी लोकांना मिळतो.
कमी लोकांना
आणि असं आहे की आम्हालाही शिकायला मिळतं की आज ह्या केसमध्ये मी प्रायव्हेट असून हे शिकतो आहे की संस्था ज्या आहेत ते संस्थांचे जे कर्मचारी वगैरे आहेत ते भारतामध्ये असं प्रायव्हेट लोकांना नाही वागत.
खूप खूप धन्यवाद तुमचे. खडसेंनी असं म्हटलं या सगळ्यामध्ये शेवट करताना की त्यावेळी महसूल मंत्री असताना ही जमीन मी जाऊ दिली नाही, या जमिनीवरती बऱ्याच लोकांचा डोळा होता आणि ती मी जाऊ दिली नाही आणि त्यामुळे मला कुठे अडकवलं तर मला तिकडच्या जमिनीमध्ये अडकवलं. आणि त्यामुळे त्यांनी जे हेमंत गावंडे नाव घेतलं ते आज याच जमिनीच्या या ताबा मारायचा प्रयत्न करत होते असा यांचा सगळ्यांचा आरोप आहे. आणि त्यामुळेच ते सुद्धा आणि FIR नीट वाचल्यानंतर कळतं संगनमताने झालंय, म्हणजे कोण अमेडिया कंपनी, ते हेमंत गावंडे, त्यानंतर ती शीतल आणि बाकी सगळे आरोपी आणि तारू ज्यांचं याच्यामध्ये निलंबन झालं, आणि तारू नाहीत सॉरी, यामध्ये नवलेंचं नाव आहे जिथले तहसीलदार होते. त्यामुळे हे संगनमत आहे. संगनमत म्हणजे काय तर it could be a conspiracy, की ठरवून सगळ्यांनी ह्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि त्यातून आता काय होतंय बघू. तुम्ही मुंबई तक बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत ओमकार बाबळे थेट पुण्यावरून.